नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. आजचा आपला व्हिडिओ खूप स्पेशल आहे बरं का, कारण आजचा व्हिडिओ असणार आहे आपल्या आयुष्यातला एका स्पेशल व्यक्तीसाठी, म्हणजेच त्याच्यासाठी. तो कधी बाबा, कधी दादा, भाऊ, मामा, मित्र, काका, आजोबा, नवरा या ना त्या नात्यानं आपल्यासाठी खूप खास असतो. म्हणजे घरात त्याचा थोडाफार धाक वाटत असला तरी त्याच्या बंधनातली काळजी, प्रेम हे जाणवतच असतं आपल्याला अधूनमधून. म्हणूनच आज खास इंटरनॅशनल मेन्स डे म्हणजेच जागतिक पुरुष दिनाच्या निमित्तानं मुक्तावलीनं लिहिलंय एक पान त्याच्यासाठी. मला आठवतंय तसं थोड्याफार फरकानं तो सारखाच आहे आजही. मला आठवतंय तसं थोड्याफार फरकानं तो सारखाच आहे आजही. म्हणजे आई आजी म्हणतात आम्ही काही फार वेगळा पाहायला नाही येतो. आई आजी म्हणतात आम्ही काही फार वेगळा पाहायला नाही येतो. अर्थात काळ बदलला तसा पोशाख, राहणीमान बदललं, पण तो, त्याचं अस्तित्व, त्याचा गाभा मात्र तसाच आहे आजही. मोजकंच बोलायचा, मोजकंच हसायचा, मोजकंच बोलायचा, मोजकंच हसायचा, अगदी फोटो काढताना सुद्धा. पण त्याच्या आठवणींची, मित्रांची मैफिल मात्र खुल्या मनानं गाजवायचा. का माहीत नाही, का माहीत नाही, पण सगळं जग झोपलं की त्या चांदण्यांनी भरलेल्या आभाळाकडे बघून उगाच मिश्किल पण उदासीन हसायचा. का माहीत नाही, पण सगळं जग झोपलं की त्या चांदण्यांनी भरलेल्या आभाळाकडे बघून उगाच मिश्किल पण उदासीन हसायचा. जणू काही या विश्वाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या त्या आभाळात स्वतःचं प्रतिबिंब दिसत असावं त्याला. तसा रंगांमधला बारीक फरक त्याला आजही कळत नाही. तसा रंगांमधला बारीक फरक त्याला आजही कळत नाही. तिच्यासाठी मोगरा घ्यावा की चाफा, तिच्यासाठी मोगरा घ्यावा की चाफा हे काही त्याचं कधीच ठरत नाही. कळीचं फूल व्हायला लागणारं मुळाचं पोषण होतो तो. कळीचं फूल व्हायला लागणारं मुळांचं पोषण होतो तो. पण फांदीवर खुलणाऱ्या त्या टवटवीत सौंदर्याचं पुरेपूर कौतुक करायला त्याला वेळच मिळत नाही. नियतीनंच आखून ठेवलेली असते त्याच्या भोवती एक चौकट. नियतीनंच आखून ठेवलेली असते त्याच्या भोवती एक चौकट. जबाबदाऱ्यांचं आभाळ असतं, जबाबदाऱ्यांचं आभाळ असतं आणि वाहणाऱ्या प्रत्येक वाऱ्यासोबत फक्त अव्यक्त भावनांची घुसमट. अगतिकाचे अनेक क्षण येतात त्याच्या ओंजळीतही, अगतिकाचे अनेक क्षण येतात त्याच्या ओंजळीतही. सगळं काही मागे सोडून फक्त एक शून्य व्हावं असं वाटत असेल का त्यालाही? सगळं काही मागे सोडून फक्त एक शून्य व्हावं असं वाटत असेल का त्यालाही? कुठेतरी एका प्रवाहाच्या खोल खोल डोहात रित करावं हे करतेपणाचं आपसुकच आलेलं देणं.
कुठेतरी एका प्रवाहाच्या खोल खोल डोहात रितं करावं हे कर्तेपणाचं आपसुकच आलेलं देणं आणि मग स्वैर मन मोकळं अन स्वच्छंद दिलखुलास गावं आपल्याच जगण्याचं गाणं. आणि मग स्वैर मन मोकळं अन दिलखुलास गावं आपल्याच जगण्याचं गाणं. तिच्यासाठी लिहिताना सर्वांसाठी जगताना, तिच्यासाठी लिहिताना सर्वांसाठी जगताना वाटलंच असेल त्यालाही की आपणही व्हावं कोणाच्या तरी कवितांचा सूर. तिच्यासाठी लिहिताना सर्वांसाठी जगताना वाटलंच असेल त्यालाही की आपणही व्हावं कोणाच्या तरी कवितांचा सूर. फक्त आपल्याच जाणीवा नेणीवांची दखल असावी, फक्त आपल्याच जाणीवा नेणीवांची दखल असावी आणि क्षणभर का होईना पण वास्तवापासून जावं कोसो दूर. आणि क्षणभर का होईना पण वास्तवापासून जावं कोसो दूर. म्हणून म्हटलं करून बघूया आज एक छोटासा प्रयत्न आपणही. म्हणून म्हटलं करून बघूया एक छोटासा प्रयत्न आपण आज. ती म्हणून लिहूया, ती म्हणून लिहूया खास एक पान त्याच्यासाठी, खास एक पान त्याच्यासाठी. कसं वाटलं हे पान त्याच्यासाठीचं? चला पटापट कमेंट करून सांगा. आणि आजच्या कमेंटमध्ये मात्र मला हवंय ते म्हणजे तुमच्या माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक त्याची भावना. मला ती नक्कीच वाचायची आहे बरं का. चला मग मुक्तावलीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भरभरून प्रेम द्या आणि तुमच्या आयुष्यातल्या त्याला त्याच्याबद्दलची कृतज्ञता, प्रेम दाखवण्यासाठी हे एक पान नक्की शेअर करा. भेटूच पुन्हा आपल्याच मुक्तावलीवर. धन्यवाद.